जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
म्हाळुंगी पुलाचे बांधकाम चांगले दर्जाचे, स्थानिक रहिवाशांनी मुख्याधिकारी यांना दिले निवेदन. संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवर नव्याने उभारण्यात येत असलेल्या पुलाचा पाया बांधकाम पिलर भरण्याचे काम सुरू आहे. मात्र पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे म्हाळुंगी पूल बचाव समितीने आरोप केला होता. मात्र स्थानिक रहिवाशांनी हे आरोप फेटाळले आहे. पुलाचे काम चांगल्या दर्जाचे सुरू आहे, त्यामुळे पुलाचे काम बंद करू नये. या संदर्भात स्थानिक रहिवाशांनी शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी नगर परिषद गाठत मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना निवेदन दिले. पुलाचे काम बंद पाडले तर स्थानिक रहिवाशांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनास दिला आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
साईनगर मधले रहिवासी मी. गेल्या काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी पूल पडला होता, तेव्हा कोणी काही आले नव्हतं, पण काही राजकीय लोक तिथं आलते. त्यांनी पुलाचं देखरेख केली, पाहणी केली, पुलाचं काम सुरू झालं, पुलाचा पाया चालू झाला. पण आज पुलाचा जे काही आज स्लॅब पडणार आहे, पण ते स्लॅब पडताना पुलाचं ते आले काही लोक म्हणायला लागले का पुलाचं बोगस काम चालू आहे, असं चालू आहे, काम बंद पाडा, हे करा ते करा. पण आम्ही रहिवासी असून आम्ही तिथं देखरेख करतोय, आम्ही सगळं बघतोय काम किती एकदम सुंदरपणे चालू आहे. आणि त्यामुळे आम्हाला ते इथपर्यंत यायची वेळ अशी झाली नगरपालिकेत, तर त्यांनी इथं अर्ज केला, त्यामुळे आम्ही पण रहिवासी म्हणून आम्ही पण अर्ज करायला आलो इथं. आणि पुलाचं काम आम्ही बंद पाडून देणार नाही. जर का त्यांनी जर का पुढची पाऊल घेतलं तर आम्ही सगळे रहिवासी रोडवर उतरून जाऊ, म्हणजे उपोषणाला बसलो, आंदोलन करू, हे तुम्हाला सांगतो. आणि शाळेचा प्रश्न आहे, काही धार्मिक स्थळ आहे, काही लोक फिरायला येते, शाळेचा लोकांचा प्रश्न आहे, गल्लीतला प्रश्न आहे, म्हणजे गल्लीतला म्हणजे पंपिंग स्टेशन, साईनगर, कसरवाडी हे लोक येते, 10 वेळा येते, 10 वेळा जाते तिथून. पण त्यांच्यासाठी जर हे लोक जे येते आता अडथळा घालते, त्यामुळे आम्हाला इथपर्यंत यायची वेळ आली.
काम चांगलं चालू आहे, पण शाहीनगर म्हाळुंगी माझ्या देखत अर्थक्षा काही लोक पडायचे, काही लोकांसाठी आज 3 वर्षापासून पूल पडेल होता. आता हे पुलाचं काम हाती घेतलं तर हे करायलाच पाहिजे. मध्ये कोणी अडथळा आणायचा संबंध नाहीये भाऊ, एवढेच माझे दोन शब्द मी म्हणते. पण हा अडथळा आणू नका कोणी, होऊ द्या हे काम, सुरळीत काम होऊ द्या.
नाहीतर आम्हाला
आम्हाला पुढचा बंदोबस्त आम्ही बी करू शकतोय. आले लक्षामध्ये? हा.
झालं ते म्हाळुंगी पुलाच्या कामाबाबत आहे का, ते काम न थांबवता ते पूर्ण करावं असं त्या तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. त्याच्या गुणवत्तेबाबत पूर्ण खात्री करण्यात येईल. त्याचे जे तक्रारदारांची तक्रार केली त्याची गुणवत्तेची पूर्ण शहानिशा करण्यात येईल. त्या पुलाची गुणवत्ताही राखण्यात येईल आणि त्याचा वेगही राखण्यात येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.